मेडिकल कॉलेजचे काम तात्काळ सुरू करावे, CCTV footage पाहून पोलिसांनी कारवाई करावी, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांची मागणी. साताऱ्यात कृष्णानगर येथे गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेलं मेडिकल कॉलेजचे बांधकाम एका राजकीय नेत्याच्या समर्थकांनी दमदाटी करून बंद पाडल्याने साताऱ्यात खळबळ उडाली आहे. संबंधित नेत्याच्या समर्थकांनी काम बंद ठेवण्यासाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दमदाटी केल्यानंतर काम बंद ठेवून प्रकल्प व्यवस्थापक, कर्मचारी आणि कामगारांनी कामाच्या ठिकाणाहून पलायन केलं होतं. या प्रकाराची आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दखल घेऊन सातारा जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी यात लक्ष घालून बांधकाम बंद पाडणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, बांधकामाच्या ठिकाणी असलेले CCTVचे फुटेज ताब्यात घेऊन पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केली आहे.
माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की त्यांचं तिथलं जे काही व्हिडिओ फुटेज वगैरे असेल ते पोलिसांना द्यावं आणि पोलिसांनी त्यांच्यावर जी काय असेल ती कार्यवाही खंडणीची वगैरे जी असेल ती गुन्हा दाखल करावा. नाही, खरं म्हणजे मेडिकल कॉलेज हे लवकर व्हावं आणि म्हणजे तिथलं असणाऱ्या सगळ्या सुविधा आता ज्या सगळ्या हे ते चालू झालं पाहिजे, कारण जिल्ह्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आणि मोठा प्रकल्प आहे आणि ह्याचा सातारा शहरावर पण या मेडिकल कॉलेजच्या ह्याचा फार मोठा परिणाम सगळ्या अर्थकारणावर पडणार आहे. आणि अशा पद्धतीनं काही जर म्हणजे समाजकंटक म्हणा किंवा काही वेगळे हे जर होत असले तर ही चुकीची पद्धत आहे. माझं तर स्पष्ट मत आहे की SP collector साहेब यांनी या विषयात लक्ष घालावं. तिथं त्या कॉन्ट्रॅक्टर जे काम करतायत, जे त्यांचे लेबर मजूर आहेत, त्यांना तिथं संरक्षण प्रशासनानं दिलं पाहिजे आणि जे कोणी हे काम बंद पाडायला आले होते त्यांच्यावर कार्यवाही करण्याची भूमिका ही पोलिसांनी, SP साहेबांनी घेतली पाहिजे. कारण हा कुणाचा एकट्याचा प्रकल्प नाही, हा जिल्ह्याचा प्रकल्प आहे आणि हा वेळेत पूर्ण आज मुलं शिकतात, म्हणजे आज बॅचेस ज्या आहेत MBBSच्या इथनं आता बाहेर पडतील आणि अशा पद्धतीनं म्हणजे नेमकं काय हे आहे, काय घेणं नाही, त्यात कुणाची काय मागणी याचा विषय नाही, पुनर्वसनाची किंवा असं काही नाही. मग नेमकं हे उद्योग जर होत असले तर हे थांबले पाहिजेत आणि प्रशासनानं कडक कार्यवाही करावी. कलेक्टर साहेबांनी आणि SP साहेबांनी ह्याच्यात लक्ष घालावं आणि काम हे तातडीनं परत सुरू झालं पाहिजे. ही माझी म्हणजे त्यांना सूचना आहे किंवा त्यांनी त्यात लक्ष घालून जे कोणी एकतर जे कोण आले होते कॉन्ट्रॅक्टर जे असेल त्यांना माहीतच असणार कोण आले होते. त्यांचं माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की त्यांचं तिथलं जे काही व्हिडिओ फुटेज वगैरे असेल ते पोलिसांना द्यावं आणि पोलिसांनी त्यांच्यावर जी काय असेल ती कार्यवाही खंडणीची वगैरे जी असेल ती गुन्हा दाखल करावा.